नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कोगनोळीमध्ये हलसिद्धनाथ शिक्षण संस्थेमध्ये विज्ञान प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, पालकांच्यातून समाधान. कोगनोळी येथील श्री हलसिद्धनाथ शिक्षण प्रसारक मंडळाच्या विनाअनुदानित गर्ल्स हायस्कूल कोगनोळी व न्यू इंग्लिश मीडियम स्कूल कोगनोळी तसेच नवोदय करिअर अकॅडमी यांच्या वतीने संस्थांतर्गत विज्ञान प्रदर्शनास विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. श्री हलसिद्धनाथ सभागृहामध्ये विज्ञान दिनानिमित्त विद्यार्थिनींनी विविध वैज्ञानिक प्रयोग आणि प्रकल्प सादर केले. त्यांच्या उत्साहपूर्ण सहभागाने विज्ञानाबद्दलची जिज्ञासा आणि सृजनशीलता यांचे उत्तम दर्शन यावेळी घडले. यामध्ये विद्यार्थ्यांनी पाणी शुद्धीकरण, वनस्पतीचे विविध अवयव व वर्गीकरण, सौर ऊर्जा प्रकल्प, गवतापासून पेपर निर्मिती, फळ कापणी यंत्र, 3D hologram यासारखे प्रयोग सादर केले. लहान वयामध्येच विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची गोडी निर्माण होण्यासाठी संस्थेच्या वतीने संस्थांतर्गत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन केल्याची माहिती प्राचार्य चंद्रशेखर कुलकर्णी व गर्ल्स हायस्कूलच्या मुख्याध्यापिका तेजस्विनी सुतार यांनी यावेळी दिली. विज्ञान प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका तेजस्विनी सुतार, विज्ञान विषय शिक्षिका पूजा आलासे, सरिता घरमोडे, मनीषा धनगर, मैथिली डोंगळे यांच्यासह संस्थेचे समन्वयक दीपक कांबळे, जनरल मॅनेजर नितीन धनवडे यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.
कोगनोळीसारख्या ग्रामीण भागातील न्यू इंग्लिश मीडियम स्कूल आणि गर्ल्स हायस्कूल कोगनोळी यांच्या वतीनं विज्ञान दिनाचं औचित्य साधून या भागात पहिल्यांदाच विद्यार्थ्यांच्या वैज्ञानिक दृष्टिकोनाला महत्त्व द्यावं आणि त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजू व्हावा यासाठी आमच्या संस्थेचे चेअरमन आदरणीय kolekar sir यांच्या प्रेरणेने आम्ही विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे हा उपक्रम कोगनोळी पहिल्यांदाच सादर केला आणि त्याचा मान आम्हाला मिळाला, हा आमच्यासाठी अभिमानास्पद भाग आहे. या विद्यार्थ्यांनी वॉटर फिल्टर, त्यानंतर चांद्रयान, गवतापासून कागद तयार करणे अशा विविध उपकरणामध्ये आपलं नाविन्यपूर्व सादरीकरण केलं. विद्यार्थ्यांच्या या कौतुकामध्ये त्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक, आमच्या गर्ल्स हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सुतार मॅडम यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलेलं आहे.
प्रवेश, प्रवेश. आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा.